कोण म्हणतं थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं किंवा डोशाचं पीठ छान असं फर्मेंट होत नाही. अशा पद्धतीने जर केलं ना तर मस्त असं चांगलं भिजलं पण जातं आणि फुगून किती वरती आलं आहे पीठ पहा. यापासून तुम्ही आपणाला पाहिजे तशी इडली किंवा डोसे बनवू शकता. तर आज मी डोसे बनवते आणि साधासुद्धा नाही, मसाला डोसा बनवत आहे. कसा बनवते, यामध्ये कोणत्या मसाल्याचा वापर करते, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. मी रेसिपीला सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर इथे पहा, मी 4 वाट्या रेशनचे तांदूळ घेतले, त्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ घातली आणि 2 चमचे मेथीदाणे घातलेत. तर मेथीदाणे का घातलेले आहेत हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहेच. स्वच्छ तांदूळ डाळ वगैरे धुवून घेतलं आणि हे मी सकाळीच भिजत ठेवलं होतं. आता सायंकाळची वेळ आहे, तर हे चांगलं भिजून टम्म फुगलेलं आहे पहा. डाळ, तांदूळ आणि मेथीदाणे व्यवस्थित चांगले भिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना थोडं थोडंसंच घालून वाटायचं आहे, म्हणजे एकदम बारीक असं वाटलं जाईल. जेव्हा ना आपणाला डोसे बनवायचे असतात तेव्हा इडलीपेक्षा जरासं जास्त बारीक वाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पहा मी वाटलेलं आहे, कारण मी इडली न बनवता याचे डोसेच बनवणार आहे. सगळे डाळ तांदूळ मी वाटून घेतले आणि पूर्ण रात्रभर आणि दिवसभर हे मी असंच झाकून ठेवलेलं आहे पहा. जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा एवढं पीठ भिजवायची आवश्यकता नाही भासत. रात्री वाटून ठेवलं तर सकाळी पटकन आपण इडल्या किंवा डोसे बनवू शकतो. पण थंडीच्या दिवसामध्ये व्यवस्थित पीठ फर्मेंट होत नाही, त्यामुळे मी पूर्ण रात्रभर आणि दिवसभर हे पीठ असंच झाकून ठेवलं होतं. यामध्ये मी अजिबात सोडा वगैरे घातलेला नाही, तरीसुद्धा एकदम टम्म फुगून पीठ वरती आले. आणि पातेलं जरासं मी मोठंच घेतलं आहे, नाहीतर पीठ उतू आलं असतं. अजून हे पीठ असं फेटून घेतलं ना की अजून पीठ फुगायला लागतंय पहा. तर आता पटकन याचे डोसे बनवायला घेते आणि यामध्ये मी सोडा वगैरे काहीसुद्धा न घालता तुम्हाला मस्त असे कुरकुरीत डोसे बनवून दाखवणार आहे. तर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि जर का तुम्हाला इडली बनवायची असेल तर यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा किंवा इनो वापरावा लागणार. आणि तांदूळ भिजवताना मी यामध्ये मेथीदाणे का घातलेत तर डोसे एकदम कुरकुरीत होतात, कडक होतात, त्यामुळे इथे मी मेथीदाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर इडली बनवायची असेल तर मेथीदाणे स्किप करा, घालू नका. चांगलं मिक्स केल्यानंतर हे जरा वेळासाठी असंच यावरती झाकण ठेवून साईडला ठेवते आणि मसाला डोसा बनवायचा आहे त्यासाठी मसाला बनवायचा आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी होते.
तेल चांगलं तापलं की त्यामध्ये सगळ्यात अगोदर मी घालते चिरलेला कांदा. मसाले डोसे बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत आणि हा जो मी प्रकार बनवते मला नाही वाटत की अशा पद्धतीचा मसाला डोसा तुम्ही कधी बनवला असेल म्हणून. आणि जरी बनवला असेल किंवा वेगळ्या पद्धतीचा बनवला असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्ही कशा पद्धतीचा डोसा बनवता ते. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर मोठे 3 टोमॅटो मी इथे चिरून घातलेले आहेत. टोमॅटो लगेचच मऊ व्हावा यासाठी मी इथे मीठ घालते आणि मीठ बघा जरासं जास्त घातले तर का मीठ जास्त वापरलेलं आहे हे सुद्धा पुढे समजेलच तुम्हाला. पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मीठ घातल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटायला लागतं पहा. गॅसची फ्लेम थोडीशी जास्त करायची आणि पटपट हे मिक्स करत राहायचे. आता यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा असा मी कट करून घातलेला आहे. त्यानंतर थोडासा लसूण घालायचा आहे. एकदम मस्त असा झणझणीत मसाला होण्यासाठी इथे मी सुकी देशी मिरची वापरते. मिरच्या खूप तिखट असल्यामुळे 3च मिरच्या मी इथे वापरलेल्या आहेत. मिरची घातल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि आता काय करायचं आहे, 2 मिनटं यावरती झाकण ठेवायचं आहे म्हणजे टोमॅटो मिरची वगैरे व्यवस्थित शिजेल. तर यातलं पाणीसुद्धा पूर्ण आटलेलं आहे पहा आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित चांगलं शिजले. तर याचा आपण 2 प्रकारे वापर करणार आहोत. डोशासोबत खायला चटणी पण होते आणि मसाला पण होतोय. त्यासाठी इथे मी 2 चमचे डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ यामध्ये घालते आणि 2 चमचे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. तर आता इथं तुम्हाला असंही वाटलं असेल की भाजलेले शेंगदाणे न घालता कच्चे शेंगदाणेच घातलेले आहेत, तर याची खूप छान अशी वेगळी चव लागते, त्यामुळे इथे मी कच्चे शेंगदाण्याचा वापर केला आहे. तर थोडा वेळ हे गरम कढईमध्ये असंच ठेवायचं आहे आणि आता काय करायचं आहे, इथे मी पुदिना घेतलेला आहे. तर पुदिना सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घेते आणि बघा ही धुतलेली पुदिन्याची पानं यामध्ये घालायची. आणि इथे खरं तर कोथिंबीर पण घालावी लागते, पण सध्या माझ्याकडे नाही आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर अवश्य घाला, खूप मस्त भारी चव लागते. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाले की बारीक असं हे वाटून घ्यायचे. वाटण तयार आहे. आता काय करायचे, याच कढईचा मी वापर करते कारण रेसिपी बनवायची म्हणले ना खूप अशी भांडी पडतात. तर थोडंसं 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. छान असे जिरे मोहरी तडतडले की लगेचच कढीपत्त्याची पानं घालायची. हिंग घालायला अजिबात विसरायचं नाही. अर्धा चमचा इथे मी हिंग घातलेला आहे. आणि त्यानंतर हे जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं.
अजून थोडंसं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे, तर यामध्ये थोडंसं पाणी घालते. एखाद्या वेळेला ना खोबऱ्याची चटणी बनवायला जर खोबरं नसेल किंवा खोबऱ्याची चटणी तुम्हाला बनवायची नसेल तर अशा पद्धतीची चटणी एकदा नक्की बनवून बघा. अशी चटणी इडलीबरोबर डोशाबरोबर खायला मस्त लागते एकदम. तर बघा, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न बनवता अशा पद्धतीने बनवलेली आहे. तर इथे आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मगाशी टोमॅटो भाजून घेताना मी जास्त मीठ का घातलं होतं, तर अशा पद्धतीने चटणी बनवायची होती, त्यामुळे जरासं मीठ मी जास्तीचं वापरलेलं. तर याला आता जास्त शिजवण्याची काही आवश्यकता नाही. एकदम रुचकर अशी लागणारी खमंग टेस्टी पौष्टिक चटणी आपली तयार आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि पटकन डोसे बनवायला घ्यायचे. डोसे बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि बऱ्याचदा बघा असं होतं की आपले डोसे व्यवस्थित होत नाहीत, तर तसे एकदम मस्त कडक कुरकुरीत डोसे होण्यासाठी काय करायचे, तवा गरम झाला की थोडंसं तेल असं तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर असं पाणी शिंपडायचं त्यावरती थोडंसं, म्हणजे खूप तवा तापलेला असेल तर त्याचं टेम्परेचर जरासं कमी होतं. एखादं सुती कापड घेऊन तवा चांगला पुसून घ्यायचा. बघा व्यवस्थित सगळं तेल याला लागलेलं आहे तव्याला आणि असं सुती कपड्याने पुसून घेतल्यामुळे त्याचं टेम्परेचर पण कमी होतं. त्यानंतर डोशाचं पीठ यामध्ये घालायचं आणि मस्त असे गोल गरगरीत डोसे बनवायचे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि बघा एकदम कडक कुरकुरीत असा डोसा तयार झाला आहे. तर सुरुवातीला हा मी साधा डोसा तुम्हाला बनवून दाखवते आणि यानंतरचा मसाला डोसा मी बनवून दाखवते. दोन्ही डोशापैकी बघूया तुम्हाला कोणता आवडतो तर. तर आता दुसरा पण डोसा मी बनवून घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल पसरवलं आणि हा जो मसाला बनवला होता टोमॅटोचा, म्हणजे थोडक्यात आपण चटणी म्हणूया, ती चटणी यावरती पसरून घ्यायची. फ्रेंड्स, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडीशी जरी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. मसाला लावून झाल्यानंतर अगदी थोडंसं तेल वरती पसरून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर डोश्याचा असा बघा मी रोल केला आहे, अशी गुंडाळी केल्यासारखं करायचं आहे. खालच्या साईडने मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत डोसा भाजून घेतला. नंतर वरूनही पुन्हा थोडासा शेकून घेतला आहे आणि मस्त असा कुरकुरीत मसाला डोसा आणि एक साधा डोसा असे दोन डोसे सुरुवातीला मी तुम्हाला बनवून दाखवलेत. आणि डोसा बघा, हा जो सुरुवातीला साधा डोसा केला होता एकदम पातळ पेपर डोशासारखा डोसा झालेला आहे आणि एक मसाले डोसा. या दोन्ही डोशापैकी तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि सोबतच ही बनवलेली मसाला चटणी कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही माझी रेसिपी कुठून पाहताय हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी नवीन वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.